आज मध्यवर्ती महाराष्ट्र एकीकरण समितीची बैठक ही मराठा मंदिरमध्ये संपन्न झाली. या बैठकीमध्ये मुख्यत्वे महाराष्ट्र सरकारच्या नूतन उच्चाधिकार समितीबद्दल चर्चा झाली. उच्चाधिकार समितीचं अभिनंदन करून या समितीनं सुप्रीम कोर्टातील केसबद्दल चालना देण्यासाठी लवकरात लवकर प्रयत्न करावे आणि त्या दृष्टीनं उच्चाधिकार समितीनंतर तज्ज्ञ समितीची सुद्धा पुनर्रचना करून तज्ज्ञ समितीमध्ये जयंतराव पाटील साहेब यांना अध्यक्ष नेमावं, कारण ते या भागाशी संबंधित आहेत, मेळावा आणि इतर आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत आणि त्याचबरोबर ND पाटलांच्या नंतर या भागाची पूर्ण जाणीव असलेला नेता म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं आहे. शरद पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली त्यांनी तयार झालेलं असल्याकारणानं महाराष्ट्रामध्ये अधिकाऱ्यांच्यावर दबाव कसा आणायचा, सर्व पक्षांचं सहकार्य कसं घ्यायचं याबद्दल त्यांना पूर्ण कल्पना आहे. तर त्याबद्दलही त्यांच्या नावाबद्दल अध्यक्ष तज्ज्ञ समितीचे नेमावे याबद्दल ठराव करण्यात आला. गेली वर्षभर जवळजवळ आम्ही उच्चाधिकार समितीची आणि तज्ज्ञ समितीची पुनर्रचना करावी या दृष्टीने प्रयत्नशील होतो. मध्यवर्तीतर्फे बरेचसे पत्र त्यांना पाठवण्यात आली होती. विशेषतः फेब्रुवारी 21 रोजी दिल्लीमध्ये अजितदादा पवार, एकनाथ शिंदे आणखी फडणवीस यांना भेटून त्याप्रमाणे त्यांना विनंती केली होती आणि त्याची कारवाई त्यांनी केली. याच्यातून आम्हाला एकच दिसून येतं की महाराष्ट्र सरकारने केलेली कारवाई आता फळाला येऊन सुप्रीम कोर्टामध्ये केसला चालना मिळेल या दृष्टीने मी आशावादी आहे आणि त्या दृष्टीनं तज्ज्ञ समितीची सुद्धा लवकर पुनर्रचना करून त्यांच्या अध्यक्षपदी जयंतराव पाटलांना नेमावं अशी विनंती आज करण्यात आलेली आहे.
तुम्ही विनंती केल्यानंतर आता जर अध्यक्षांची निवड झाली, ती बैठक वगैरे केव्हा होईल त्यांची?
13 जुलैला मला वाटतं सुप्रीम कोर्टाचं कामकाज सुरू होणार आहे. त्याच्या अगोदर ती बैठक घ्यावी आणि त्याप्रमाणे सुप्रीम कोर्टाच्या वकिलांना डायरेक्शन्स द्यावं असं महाराष्ट्र सरकारला आम्ही विनंती करणार आहोत.
मग महाराष्ट्र एकीकरण समितीचं शिष्टमंडळ जाईल का त्या बैठकीला?
त्यांनी जर आमंत्रण दिलं, उच्चाधिकार समितीमध्ये काय आम्हाला कधी बोलवत नाही, पण मागे ND Patil तज्ज्ञ समितीच्या अध्यक्ष असताना आम्हाला बोलवण्यात येत होतं. त्याप्रमाणे आम्हाला जर त्यांचं निमंत्रण आलं तर आम्ही जरूर जाऊ.